तर आजचा आहे पंचवीसावा दिवस, जादूचे संकेत. जादूचे संकेत म्हणजे युनिव्हर्स आपल्याला आत्तापर्यंत आपल्याला आता कळले की युनिव्हर्स काम करतंय. तर युनिव्हर्स काम करतंय तर आपलं आणि त्याचं नातं झालेलं आहे आणि ते जे काही आपल्याला संकेत देतं ते आपल्याला आता कळतात. तर ते कसं कळून घ्यायचे आपल्याला किंवा कसं समजायचे ते संकेत, तर ते आपल्याला या लेसनमध्ये आज पाहायचं आहे. आयुष्य म्हणजे खेळ. हा खेळ खेळणं आवश्यक आहे, कारण मगच आपल्या भोवतालची जादू नव्याने आपल्याला लक्षात येईल. कारण हे आयुष्यच एक खेळ आहे. खेळ इथं नकारात्मक घ्यायचं नाही. खेळ याचा अर्थ जे काही चॅलेंज येईल, जे काही तुम्हाला आयुष्यामध्ये येईल त्याला तुम्ही चांगल्या पद्धतीने घ्यायचं, त्याला खेळ म्हटलेला आहे इथं. आणि जेव्हा तुम्ही त्याच्या तो खेळ म्हणून आव घे खेळणं आवश्यक आहे, तर ते आपल्याला नवनवीन त्याच्यातली जादू कळत जाते. जादूचा संकेत ही आजची कृती माझी एक आवडती कृती आहे, कारण यामध्ये जो खेळ तुम्ही खेळता तो आपल्या या विश्वाबरोबर खेळता आणि तो खेळताना खूप मजा येते. कल्पना करा की हे विश्व तुमच्याशी अगदी मित्रत्वाच्या नात्याने वागत आहे, तुमची काळजी घेत आहे, तुम्हाला हवी असलेली प्रत्येक गोष्ट तुम्हाला देत आहे. हो, पण विश्व काही उठून तुमच्यापर्यंत चालत येत नाही, तर ते आपल्याला पण ते चालत येत नाही. तुला पाहिजे घे असं म्हणत नाही, पण हे विश्व आकर्षणाचा सिद्धांताचा वापर करून काही संकेत आणि सूचना देतं. ते जर तुम्ही ओळखले तर तुमची स्वप्न पूर्ण व्हायला त्याची मदत होते. तुमची स्वप्न जर दृष्टीपथात आणायची असतील तर त्यासाठी तुम्हाला कृतज्ञता वाटली पाहिजे, याची विश्वाला जाणीव आहे. म्हणून ते या खेळात काही वैयक्तिक सूचना देऊन तुम्हाला कृतज्ञ राहायची आठवण करून देतं. आणि ती आठवण आली की आपल्याला त्या त्या गोष्टीबद्दल इथं कृतज्ञ राहायचं आहे. दिवसभरात तुमच्या सभोवताली असणाऱ्या अनेक लोकांच्या, परिस्थितीच्या आणि प्रसंगाच्या माध्यमातून हे विश्व तुम्हाला जादूच्या सूचना देतं. म्हणजे इथं विश्व डायरेक्ट तुमच्यापर्यंत येत नाही, तर ते काय करतं, तसे लोक, परिस्थिती आणि घटना तुमच्या आयुष्यामध्ये ते आणतं आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतात.
तुम्ही जर रुग्णवाहिकेच्या भोंग्याचा आवाज ऐकला तर हे विश्व तुम्हाला परिपूर्ण आरोग्याबद्दल कृतज्ञ राहायचा संकेत देतं. म्हणजे इथं काय तुम्ही म्हणाल आता हे भोंगा वाजला, भोंगा वाजला तर ते सायरन आहे ना तो एक प्रकारचा, की कोणाची तरी तब्येत बरी नाही आहे आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात, हे ॲक्च्युली तो साईन आहे. पण त्या साईनला स्वतःशी जोडायचं आहे, स्वतःला कनेक्ट करायचं आहे आणि त्याबद्दल thank you म्हणायचं आहे. त्या सायरनचा जर आवाज आला तर माझी तब्येत चांगली आहे त्याबद्दल thank you. म्हणजे इथं तुमच्या तब्येतीबद्दल तुम्हाला मनापासून thank you म्हणावं लागेल. तर या पद्धतीने त्या संख्येला पॉझिटिव्हली घ्यायचे, निगेटिव्ह घ्यायचं नाही. आणि दुसरा त्याचा काय अर्थ होऊ शकतो की जेव्हा एखादा हॉस्पिटलचं गाडी जाते, त्याचा सायरन वाजतो, तर आपल्याला काय पटकन भीती वाटते, बापरे त्या माणसाला काय झालं असेल, मग असं झालं असेल का, मग तसं झालं असेल का, हे हे सगळं इथं आपण आतमध्ये आणतो. तर ते आणणं बंद होणं, बंद करण्यासाठी म्हणजे ते विचार करायचेच नाहीत आपल्याला, त्याच्याऐवजी फक्त माझी तब्येत चांगली आहे त्याबद्दल thank you universe, इतकंच पॉझिटिव्ह आपल्याला बोलायचं आहे. जास्तीचे निगेटिव्ह विचार करायचे नाही. म्हणजे काय आहे, आयुष्यामध्ये आपण काय करतो की जी गोष्ट आपल्याला हवी आहे ती आपल्याला माहीत असतं, सगळं बरोबर आहे, पण काय करत असतो आपण, ती जी काही हवी आहे गोष्ट त्याच्याबद्दल आपण सारखं काय करत असतो, निगेटिव्ह बोलत असतो. म्हणजे ॲक्च्युली आपल्याला ते हवं तरी असतं, पण आपण त्याबद्दल जास्त निगेटिव्ह बोलत असतो. म्हणजे जी गोष्ट हवी आहे त्याच्याबद्दल निगेटिव्हिटी देत असतो आपण, की ते मला जमेल का, असं होईल का, तसं होईल का. म्हणजे ॲक्च्युली ते आपल्या आयुष्यात नको व्हावं असं आपल्याला वाटत असतं, पण ते तुम्ही हवंसं करून घेत असता त्याला. तर तो कन्सेप्ट इथून क्लिअर करायचा आहे आपल्या आतून, की आपण काय विचार करतोय, आपण काय बोलतोय, आपले शब्द काय आहेत, आपले विचार काय आहेत, ह्याकडं लक्ष देण्याचा प्रयत्न करायचा. आणि हे लक्ष तुमचं आपोआप जातं आता, कारण तुम्ही आता कृतज्ञता व्यक्त करताय, तुम्हाला युनिव्हर्सशी तुमचं नातं जोडलं गेलेलं आहे, तर तुम्हाला माहीत आहे तुमच्या आयुष्यामध्ये युनिव्हर्स सर्व काही देणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय त्याच्या त्याच्याकडं मागायचं हे तुमच्या हातात आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडं तेवढंच मागायचं, जास्तीचं म जास्तीचं म्हणजे जास्तीचे विचार करायचं नाही की ते देईल का, मग असं होईल का, मग तसं होईल का, ते नाही करायचं. क्लिअर स्पष्ट त्याला मागायचं जे काही तुम्हाला हवं आहे ते.
तुम्ही जेव्हा अगदी योग्य वजन असलेली व्यक्ती बघता तेव्हा स्वतःच्याही वजनाबद्दल क तुम्हा वजनात बदल करावा असं तुम्हाला वाटतो. हा जो तुमचं वजन योग्य राखण्याबाबत दुसऱ्या व्यक्तीच्या माध्यमातून या विश्वानं तुम्हाला दिलेला तो जादूचा संकेत आहे, तर त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. तुम्ही जेव्हा एकमेकांच्या प्रेमात पडलेलं जोडपं पाहता तेव्हा तुम्हाला आपल्यासाठी असा परिपूर्ण जोडीदार हवाय असं वाटतं. तर हे जोडपं तुम्हाला जादूची सूचना देऊन योग्य जोडीदार निवडण्याची प्रेरणा देतं. म्हणजे माझ्याही आयुष्यामध्ये योग्य जोडीदार मिळालेला आहे, त्याबद्दल thank you. झालेलं असेल ते काम तर मिळालेलं आहे, त्याबद्दल thank you. पुढं होणार असेल तरीही मिळालेलाच आहे, त्याबद्दल thank you. हेच म्हणायचं आपल्याला. ती गोष्ट झालेली नसेल तरीही ती झालेली आहे, माझं वजन मला योग्य मिळालेलं आहे, त्याबद्दल thank you. असेल ऑलरेडी तर त्याबद्दल thank you. दोन्हीबद्दलही इथं thank you म्हणायचं. जेव्हा तुम्ही लहान बाळ बघता तेव्हा आपल्यालाही असं कुटुंब हवं असं तुम्हाला वाटायला लागतं आणि मुलांबद्दल त्यावेळेस तुम्ही कृतज्ञता व्यक्त करा, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये मूल येईल. जेव्हा तुम्ही तुमच्या बँकेजवळून किंवा ए टी एम जवळून जाता तेव्हा तो जादूचा संकेत असतो, कारण तुमच्याकडे भरपूर पैसा आहे याची तुम्हाला जाणीव होते आणि त्या पैशाबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. असेल तर आहे म्हणून करा, नसेल तर तो माझ्याकडे पुढं आहे असं म्हणूनच कृतज्ञता व्यक्त करा. आणि आत्ता जो काही आहे आपल्याजवळ त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. म्हणजे आत्ताच्या बद्दलही कृतज्ञता व्यक्त करायची आणि नंतरच्या बद्दलही कृतज्ञता व्यक्त करायची. जेव्हा तुम्ही तुमच्या घरात येता तेव्हा तुम्हाला घर आहे या भावनेने बरं वाटतं, तेव्हा या घरानं दिलेल्या जादूच्या संकेतबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करा. कधी कधी शेजारी राहणारी व्यक्ती तुम्हाला कॉफीला बोलवते किंवा रस्त्यात दिसली तर ती तुमच्याकडे बघून हात हलवते किंवा हसते, तर तो संकेत माना की तुमच्या शेजारी राहणारे कोणी आहे, आपल्याला मदतीला पटकन कोणीतरी येऊ शकतं, त्याबद्दल thank you म्हणा. तुमच्या स्वप्नातलं घर, गाडी, मोटरसायकल, बूट, संगणक या तुमच्या भौतिक सुखांच्या यादीकडे जर तुम्ही नजर टाकलीत तर त्यातून अर्थातच विश्वाने जादूची अशी सूचना केलेली असते की या इच्छांबद्दल तुम्ही आत्ताच कृतज्ञता व्यक्त करा. म्हणजे जर तुम्हाला पुढच्या इच्छा पूर्ण व्हाव्याशा असं वाटत असतील.